आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया या ग्रंथातील प्रकरण तिसरं, पुण्यपत्तनास प्रयाण, याचा भाग नववा. ब्रह्मसत्र समारंभाची सर्व सिद्धता झाली आणि तारीख पाच फेब्रुवारी एकोणीसशे तीसपासून सप्ताहाला सुरुवात झाली. या सप्ताहाकरता आप्पांच्या गुरुबंधूंपैकी पावस इथले रामभाऊ तिरडे, डॉक्टर नरुभाऊ अभ्यंकर वगैरे मंडळी आली होती. यावेळी नाना गोखले यांनी आपल्या बहिणीला म्हणजेच आप्पांच्या आईला मुद्दाम बोलावून घेतलं होतं. त्याचप्रमाणे आप्पांची थोरली बहीण सौ द्वारका हिलाही बोलावलं होतं. या दोघींनाही बाबांचा अनुग्रह व्हावा अशी त्यांची उत्कट इच्छा होती. नानांच्या पत्राप्रमाणे या दोघी पुण्यास आल्या होत्या. समारंभाच्या कार्यक्रमात अनुग्रहितां वाचून सामान्यतः इतरांना प्रवेश नसल्यामुळे अशा काही नवीन आलेल्या मंडळींना बाबांनी अनुग्रह दिला. अर्थात त्याबद्दल पूर्वी ठरलेलं होतं, कारण बाबा हे सहसा कुणाला पूर्ण परीक्षा पाहिल्या वाचून अनुग्रह देण्यास तयार नसत. यावेळी आप्पांची आई आणि बहीण ही अशाच प्रकारे त्यांच्या कृपेला पात्र होण्याला योग्य अशीच होती, कारण त्यांच्या घरातील संपूर्ण वातावरण परमार्थाला सर्वथैव अनुकूल असल्याबद्दल बाबांची पूर्ण खात्री होती. त्यामुळे आप्पांच्या आईला आणि बहिणीला अनुग्रहाचा लाभ झाला. त्याचप्रमाणे नाना गोखले यांची काही अन्य नातलग मंडळी आणि काही इतरही मंडळी अनुग्रहाला पात्र झाली. यावेळी अनेक शिष्यांना कृतार्थ केल्यावर बाबांनी नानांना विचारलं, इथं आणखी कोणी अनुग्रह घेण्याकरता लायक आणि उत्सुक आहे का? त्यावर नानांनी आता कोणी नाही असं सांगितलं. परंतु या समारंभाला आलेली एक बाई आपल्याला अनुग्रह व्हावा या तीव्र इच्छेनं व्याकुळ झालेली होती. आपली कोण दाद घेणार आणि आपल्याला अनुग्रह कसा मिळणार या विवंचनेनं ती एक प्रकारे निराशेच्या विकल मनस्थितीत होती. तिची आर्त हाक सद्गुरू बाबांच्या हृदयाला पोहोचल्या वाचून राहिली नाही. बाबांनी नानांना सांगितलं, अमुक अमुक बाई आहे, तिला घेऊन या. त्याबरोबर नानांनी त्या बाईला निरोप सांगितला. बाईचा आनंद गगनात मावेनासा झाला. बाईनं येऊन बाबांचे पाय धरले आणि बाबांनी तिला यथोचित अनुग्रहित केलं.
जे बाबा अत्यंत करारी स्वभावाचे आणि कुणाची नीट परीक्षा घेतल्याशिवाय ज्यांची अनुग्रह देण्याची तयारी नसे, तेच आज मुद्दाम एका बाईला बोलावून अनुग्रह देतात, हे दृश्य पाहून नेहमीच्या त्यांच्या स्वभावाशी परिचित असलेल्या व्यक्तींना विस्मय वाटल्या वाचून राहिला नाही. वास्तविक त्या बाईबद्दल बाबांना कोणत्याही प्रकारे कसलीही माहिती नव्हती आणि ही गोष्ट लक्षात घेता खरी तळमळ लागली म्हणजे सद्गुरू कृपेला वेळ लागत नाही, हीच गोष्ट बाबांनी दाखवून दिली हे सुबुद्ध शिष्यांच्या त्यावेळी ध्यानात आलं. या उत्सवाला संपूर्ण शिष्यवर्ग उपस्थित राहू शकला नाही. अनेकांच्या अडीअडचणी असतात, तरी सुमारे एकशे पंचवीस पर्यंत मंडळी जमली होती. यात प्रमुख कार्यक्रम याप्रमाणे होत असत. सकाळी सद्गुरू माऊलीला सर्व शिष्यवर्गाकडून स्नान घातलं जाई आणि हे सद्गुरू सेवेचं कार्य शिष्यवर्ग मोठ्या प्रेमानं भाग घेऊन करीत असे. नंतर सद्गुरू पूजन आणि वंदन हे कार्यक्रम होत. यावेळी सद्गुरुनाथ ज्ञानेश्वरीतील चार दोन ओव्यांवर निरूपण करीत आणि सर्वजण सर्वांगाचे कान करून ते ऐकत असत. त्यात शब्दांचं पांडित्य नसे किंवा तर्काची तुकडे जोड नसे. त्यांचं बोलणं म्हणजे स्वानुभवच ते व्यक्त करीत असत. त्यामुळे त्यातील प्रत्येक शब्द भावपूर्ण आणि हृदयस्पर्शी असे. ज्ञानामृताच्या या जान्हवीत सुस्नात होऊन, ज्ञानामृताच्या भोजनानं तृप्त होऊन आणि अमृतत्वाच्या प्राप्तीनं पुनीत होऊन समस्त शिष्यवृंद देहभान विसरत असे. असा छोटासा पण महत्त्वपूर्ण कार्यक्रम रोज होत असे. कोणीतरी एक व्यक्ती श्री ज्ञानेश्वरीचे सप्ताह वाचन या ब्रह्मसत्रात करीत असे. दोन प्रहरी ज्ञानेश्वरीवर कुणातरी शिष्याचं प्रवचन होत असे आणि रात्री नऊ नंतर रुकडी इथल्या श्री देशपांडे यांचं रोज सुश्राव्य कीर्तन होत असे. रोज काही वेळ शंका समाधान स्वरूपाची चर्चाही होत असे. याप्रमाणे अनेक कार्यक्रमातून शिष्यवर्गाला मार्गदर्शन होऊन त्यांचा सद्भाव वृद्धिंगत होण्याला भरपूर मदत झाली. अप्पांनी यावेळी गुरुबंधूंशी चर्चा केली, त्यामुळे त्यांचा पारमार्थिक दृष्टिकोन समजून आला. सर्वही एकाच मार्गाचे पथिक असले तरी त्यात काही एका पिसानं मोर झालेले तर काही एका हळकुंडानं पिवळे झालेले शिष्यवरही दिसून आले. त्यांना काही योग्य मार्गदर्शन करावं तर त्यांच्या शब्दपांडित्याच्या नगाऱ्यापुढे आपल्या बोधाची टिमकी वाजवणं शहाणपणाचं ठरणारं नव्हतं हे त्यांना उघड दिसत होतं.
सद्गुरू अनुग्रह झाला म्हणजे स्वर्गाला हात लागले. आपण कोणी फार मोठे संत झालो असं मानून जगाकडे तुच्छतेने पाहणारा, मीच ब्रह्म या खोट्या अहंतेनं झपाटलेला शिष्यवर्गही या मेळाव्यात दिसून आला. आप्पांच्या दृष्टीने या ब्रह्मसत्र समारंभाचा त्यांना जो फार मोठा लाभ झाला तो हाच होता. आपल्या संप्रदायात आणि सांप्रदायिकात असलेले अनेक गुणदोष त्यांना ढळढळीत दिसू लागले. स्वतःस परममुक्त मानणारे जे अनेक संत होते त्यांच्या आचारविचारांचं अनेक दृष्टींनी अवलोकन करता आलं आणि त्यावरून या विषयाचा सर्वांगीण अभ्यास करण्याचा महत्त्वपूर्ण दृष्टिकोन त्यांना प्राप्त झाला. आज इथेच थांबूया. यानंतरचा भाग आपण उद्या ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.